गेवराई बाजार सर्कलमधून काँग्रेस महाविकास आघाडीचे तिकीट रामकिसन शिंदे पाटील यांना द्यावे, नागरिकांची मागणी. बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार सर्कलमधून जिल्हा परिषदेसाठी काँग्रेस महाविकास आघाडीचे ज्येष्ठ आणि एकनिष्ठ नेते रामकिसन शिंदे हे इच्छुक उमेदवार म्हणून पुढे आले असून त्यांना स्थानिक नागरिक, कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांकडून मोठा पाठिंबा मिळत आहे. त्यामुळे काँग्रेस महाविकास आघाडीने या मतदारसंघात तिकीट रामकिसन शिंदे यांनाच द्यावे, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. रामकिसन शिंदे पाटील यांनी विकास कामाच्या बाबतीत अनुभवी व्यक्ती तसेच आरोग्य, शिक्षण व सामाजिक विकास क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेले आहे. दुधनवाडी येथील उपसरपंच म्हणून प्रामाणिक नेतृत्व आणि जनतेशी असलेला जिव्हाळा यामुळे गेवराई बाजार सर्कलमध्ये गेवराई बाजार, कुकुवाडी, दुधनवाडी, मालेवाडी, सोमठाणा, कंडारी, अकोला, ढासला, मालेवाडी त्यांची लोकप्रियता वाढलेली आहे, असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला असून नागरिकांनी सांगितले की रामकिसन पाटील शिंदे हे काँग्रेसचे एकमेव उमेदवार असल्यामुळे निश्चितच.